बऱ्याच कमेंट आलते की ब्लाऊज शिवून झाल्यावर दाखवा म्हणून, पण मग माझं विसरून जात, आठवणीत आले तर म्हटलं तीन शिवून झाले. मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. घटस्थापनेचे दिवस चालू आहेत आणि याच दिवसात भरपूर सारा सगळ्याच भागात पाऊस पडत आहे आणि बऱ्याचशा भागांमध्ये बघा शेतकऱ्यांचं वगैरे पुरामुळं वगैरे भरपूर नुकसान झाले. तर देवीच्या चरणी आज आपण सगळेच प्रार्थना करूया, ज्यांचं नुकसान झाले त्यांच्या आयुष्याला लवकरात लवकर स्थिरता मिळो हीच आपण देवीच्या चरणी सगळे मिळून प्रार्थना करूयात. बघा सकाळ सकाळी छान अशी पूजा करून घेतली, त्याचबरोबर बागेतली सुंदर सुंदर अशी उमललेली जास्वंद, गोकर्ण, म्हणजे मस्त मस्त अशी पावसामुळे फुलं उमलली होती, ती सगळी देवाच्या चरणी आणून अर्पण केली. आणि मंदिरातली पूजा झाली की बाहेर आलते इकडं स्वामींची पूजा करण्यासाठी. आणि बघा माणसाचं आयुष्य कसं आहे, आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीच स्थिर राहत नाही. परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, माणसांच्या भावनाही बदलतात, पण एक गोष्ट मात्र कायम राहते, ती म्हणजे स्वतःची मानसिक ताकद. खरं सामर्थ्य म्हणजे परिस्थितीवर नाही तर स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवणं. जेव्हा आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात, बरोबर का नाही, त्या स्वीकारणं, त्यातून शिकणं आणि शांत राहणं, यातूनच आपण मानसिक शांतता शिकत असतो आणि मानसिक स्थिरता सुद्धा शिकत असतो. आयुष्यातला खरा गं गंभीरपणा परिस्थितीत नाही तर मनाच्या शांततेत आहे. आणि या सगळ्या वादळांशी जो लढत आहे ना किंवा लढतो ना, त्याच्याच आयुष्याला, मनाला खरी स्थिरता प्राप्त होते आणि या सगळ्या वादळात तो टिकतो. चला मस्त असा एक छान लेख होता, म्हटलं मोटिवेशन थोडंफार मिळेल आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणून छान असा लेख तुम्हाला ही वाचून दाखवला. सकाळची कामांची गडबड खूप असते त्यामुळं, आणि आता कसं घटस्थापनेचे दिवस चालू आहेत, बाकीचं देवपूजा वाचन यामुळं थोडं स्वयंपाकाला उशीर होतो. तर आत्ताचं दूध आणलं होतं तर म्हटलं चला छान असं दूध गरम करण्यासाठी ठेवूया. त्यानंतर काय रोजचंच आपलं रुटीन, कितीही नवीन दिवस असले, सणासुदीचे दिवस असले तर स्वयंपाक काय आपल्या स्त्रियांना चुकणार नाही. त्यामुळं म्हटलं चला मस्त असं काय भाजी करू असा विचार करत करत म्हटलं बटाट्याची भाजी मस्त अशी टाकून घेऊया, जेणेकरून ती सगळ्याच्याच आवडीची असते आणि माझ्या मते सगळ्यांच्या घरात ती आवडीची फेवरेट भाजी असेलच बटाटा म्हणजे. आणि अचानक माझं पाठीमागं लक्ष गेलं तर लड्डू झोपला होता. नेहमी स्वयंपाक करत असताना ना तो असा पाठीमागं माझ्या झोपलेलाच असतो, म्हणजे जोपर्यंत माझा स्वयंपाक होत नाही तोपर्यंत तो काही तिथून हलत नाही. आणि बघा लोखंडी कढई घेतली होती. शक्यतो तुम्ही जर माझे ब्लॉग नेहमी बघत असाल ना तर सगळ्या भाज्या मी लोखंडी कढईत बनवत असते. लोखंडी कढईमधल्या भाज्यात ना खूप चविष्टही होतात आणि लोहाचं आपल्या शरीराला कमतरता भासत नाही, त्यामुळे तुम्ही ही लोखंडी कडा कढई तवा याच्यामध्ये भाज्या ट्राय करून बघा. त्यातल्या त्यात ना बटाटा, गवारीची शेंग आणि घेवड्याची शेंग तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त लागते लोखंडी कढईमधली.
अगदी साधी भाजी बनवली होती बटाट्याची, जास्त काही नाही. तेल थोडंसं गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकली होती आणि ओला नारळ लसूण कोथिंबीरचं वाटण टाकलं होतं आणि एक तीन चारच बटाटे शिल्लक होते, कारण मंडई आणली नव्हती त्यामुळं मग त्या तीन चार बटाट्यांच्या फोडी करून घेतल्या आणि जे काही बेसिक मसाले असतात ना, धनेपूड, जिरेपूड आणि साठवणीचा काळा म्हणजे काळं तिखट, हे सगळं टाकून घेतलं आणि चांगली पंधरा मिनटं अशी भाजी शिजवून घेतली. खूप मस्त भाजी झाली होती बटाट्याची लोखंडी कढईमधली. त्यानंतर जरा बाहेर चालले होते आणि बघते तर काय, एकीकडे लड्डू आणि एकीकडे चिंगी, दोघंही छान अशी झोपले होते. कारण बाहेर बघू शकता तुम्ही पाऊस चालू आहे आणि हवेत भरपूर असा गारवा आहे आणि मांजरांना तर बिलकुल गारवा चालत नाही, त्यामुळे ते अशी बाहेर पाऊस पडायला लागला, थंडी वाजायला लागली की अगदी उबदार जागा शोधतात आणि येऊन झोपतात. आणि बाहेर आले, बघितलं, म्हटलं चला आज तरी थोडीशी उघडीक भेटेल पावसाची, पण ती काही उघडीक भेटली नाही. परंतु दुसरी आनंदाची गोष्ट दिसली ती म्हणजे आपले हे म्हणजे समोरचं पोर्चमधलं झाड आहे की नाही तुरीचं, त्याला मस्त अशी फुलं आलेत. म्हणजे कष्टाचं फळ फळ जे आहे ते आता आपल्याला लवकर भेटेल. मस्त अशा भरपूर तुरीला शेंगा येतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोर्चमध्ये उभारलं की ह्या शेंगा लगेच हाताला येतात. घरात आले, सगळं काम स्वयंपाक आवरला, जेवणसुद्धा करून घेतलं आणि खूप दिवसातून अशी रंगीबिरंगी जी बडीशोप असती ना गोडवाली, ती आणली होती, म्हणजे किराणा आणण्यासाठी गेल्यानंतर. तुम्हाला पण अशी बडीशोप वगैरे आवडते का, किंवा शाळेचे दिवस आठवतात का अशी बडीशोप बघितल्यानंतर? मला तर ही गोड बडीशोप बघितली ना माझ्या शाळेच्या वेळचे दिवस आठवतात की छोट्या छोट्या पुडीमध्ये ती बडीशोप यायची आणि आठाने चाराने रुपयाला ती छोटीशी पुडी असायची, ती घेण्याचा आणि खाण्याचा आनंद वेगळाच असायचा. अशी तुमची गोड काही शाळेची आठवण आहे का, हे कमेंट करून मला नक्की सांगा. चला खाणं पिणं जेवण वगैरे सगळं झालं, म्हटलं चला आता जी काही बेसिंगमधली चहाची वगैरे भांडी आहेत ना ती सगळी घासून घेऊयात. ही कामं तर काही आपल्याला चुकणार नाहीत, कितीही मोठे सणसूद असले तर. तुमच्याशी बोलत बोलत छान अशी सगळी भांडी वगैरे घासून घेतली. त्यानंतर मस्त असं व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करायचं होतं, ते सुद्धा भांडी वगैरे घासून झाल्यानंतर करून घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाची किचनमधली टीप आजची बघा ही की ज्यावेळेस असं आपण बेसिंगच्या तिथली भांडी वगैरे घासून घेतो ना तेव्हा सगळं पाणी असं वायफरनं काढून घ्यायचं, म्हणजे शक्यतो क्षारचे डाग पडत नाहीत. पाणी जर तसंच आपण ठेवलं ना तिथं सिंकच्या जवळ तर शंभर टक्के क्षार चे डाग पडतातच. मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की ब्लाऊज शिवायचं चालू होतं, म्हणजे घटस्थापनेच्या अगोदर. तर बऱ्याच कमेंट आलत्या की ब्लाऊज शिवून झाल्यावर दाखवा म्हणून, पण मग माझं विसरून जातं. आज आठवणीत आले तर म्हटलं तीन शिवून झालते घटस्थापनेच्या अगोदर ब्लाऊज, तिन्हीच्या तिन्ही दाखवून घेते तुम्हाला डिझाईन कशा शिवलेत ती. आणखी अर्धवट काम आहे ह्या ब्लाऊजचं, तरी पण दाखवते. ही अशी पफ स्लीव शिवली ह्याची, म्हणजे अगदी इथं थोड्याशा चुन्या पाडल्या तिथं बारीक एकदम, आणि कोपरापर्यंत स्लीव्ज आहेत. आणि ह्याचा असा छान असा पानगळा शिवलाय बघा, बघा दिसतंय पानगळ्या. आणि ही अशी जे इथं मोठे ब्रॉड काट येत होते ना ते कट करून त्याची अशी छोटी छोटी ही बघा फुलं करून लावलेत एका साईडला. आता ह्याच्यामध्ये अर्धवट काम आहे असं का बोलले राहिलंय, तर हे इथं काहीतरी बटन स्टोन वगैरे असं काहीतरी आणून लावायचे, तर तेवढेच फुलं झाले तेवढ्या शिल्लक म्हणजे काठामध्ये, म्हणून ती लावलेत. हे बघा सुंदर घातल्यानंतर छान दिसते तर अशा डिझाईन सिंपल आणि सोबर. त्याचबरोबर हा एक शिवला होता, दाखवला होता तुम्हाला, ह्याची बाई माझ्याकडून चुकली होती शिवताना, म्हणजे हे बघा इथं दिसतंय तुम्हाला दंडावरती जोडले. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एकच बाई कट करून टाकली होती, जोडून जोडून कशी तरी दुसरी बाई मी तयार केली. ह्याचा सिंपलच गोल गळ म्हणजे डीप गोल गळा ठेवलाय, कारण पूर्ण हे ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे आणि ह्याच्यावरती कोणत्याही डिझाईन जास्ती केले ना तर उठून पण दिसणार नाही. आणि अशी कोपरापर्यंतची पफ स्लीव शिवली. आणि अगं चिंगे बाहेर जायचं का तुला? आणि असं सिंपल शिवलाय, कारण काय म्हणजे ब्रॉकेटचं जर जास्त ब्लाऊज असेल ना तर त्याला आपण जास्त डिझाईन काय करू शकत नाही, गळा थोडाफार चेंज करू शकतो, म्हणजे उठूनच दिसत नाही त्याच्यावरती. त्यानंतर रक्षाबंधनची जी भावानी ग्रे कलरची साडी घेतली होती ना मला, त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. हा पण सिंपल शिवलाय, कारण ऑर्गेन्झासारखी ही साडी आहे आणि सिंपल, तरी पण चुकून ह्याचं काय झालं, थोड्याशा बाह्या मला लेंथला हव्या होत्या, तर लेंथ थोडीशी बाह्यांची कमी झाली माझ्याकडून, म्हणजे नॉर्मल कमी झाली. आता ह्या कशा बघा इथंपर्यंत कोपरापर्यंत येतात, ह्याची तशी नाही इथंपर्यंत आली लेंथ. ठीक आहे, पण मला असं वाटतंय आता हा ब्लाऊज घालून ज्यावेळेस बघितलं ना तर असं वाटतं की मी ह्याच्या हाफ बाह्या शिवायला पाहिजे होत्या, एवढ्या मस्त दिसल्या असत्या. <coughs> तर हे तिन्ही ब्लाऊज माझे शिवून झाले होते, म्हटलं आले लक्षात तोपर्यंत तुम्हाला दाखवावेत, कारण परत विसरलं की दाखवायचं विसरून जातं. कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर जाता जाता लाईक करा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.